नमस्कार मंडळी, भक्तिमयशक्ती चॅनेलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिरसात रंगलेला विषय पाहणार आहोत. देवतेला नैवेद्य कसा अर्पण करावा आणि त्याबद्दल शास्त्रात सांगितलेले महत्त्वाचे नियम कोणते आहे हे जाणून घेण्याची वेळ आली आहे. देवतेच्या पूजा, नैवेद्य अर्पण आणि आराधना हे हिंदू धर्मातील अनमोल रत्ने आहे. पूजा करणे, नैवेद्यअर्पण करणे, व्रत पालन करणे हे सर्व आपल्या जीवनाला आध्यात्मिक उन्नती, सुखशांती आणि सकारात्मकता देणारे आहे. देवतेला नैवेद्य अर्पण करताना दिले जाणारे महत्त्व. नैवेद्यअर्पण करण्याचे महत्त्व अत्यंत मोठे आहे. शास्त्रानुसार देवतेला दिलेले नैवेद्य नुसते पदार्थ नाही, ते आपल्या भक्तीचा प्रतीक असतात. नैवेद्यअर्पण करताना आपल्या हृदयातील प्रेम आणि श्रद्धा सर्वात महत्त्वाची असते. या नैवेद्याचा स्वीकार देवतेच्या कृपेचा द्योतक आहे आणि तो आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य आणतो. ध्यानात ठेवा की देवतेला नैवेद्य अर्पण करताना हे पवित्र कार्य मनापासून आणि सच्चा भक्तिभावाने करणे आवश्यक आहे. मनुष्याच्या जीवनातील सर्व कष्ट, अडचणी आणि दुःख देवाच्या कृपेने दूर होतात. ह्याच कारणामुळे नैवेद्य अर्पण करताना शुद्धता, सात्विकता आणि भक्तिभाव अत्यंत महत्त्वाचे आहे. नैवेद्य अर्पण करताना घ्यावयाची काळजी. एक. नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नका. नैवेद्य ठेवताना त्याला कधीही जमिनीवर ठेवू नका. शास्त्रानुसार देवतेला नैवेद्य चौरंगावर किंवा एक पवित्र ताटावर ठेवायला हवे. देवतेला अर्पण केलेला नैवेद्य पवित्र असावा लागतो आणि जमिनीवर ठेवलेला नैवेद्य पवित्र मानला जात नाही. दोन. भांडे आणि पात्र. देवतेला नैवेद्य अर्पण करताना त्यासाठी योग्य भांडे किंवा पात्र असावे लागते. सोने, चांदी, पितळ, माती किंवा केळीच्या पानावर नैवेद्य अर्पण करता येतो. याच धातूंना शास्त्रात पवित्र आणि शुद्ध मानले जात आहे. म्हणूनच नैवेद्य अर्पण करताना त्या भांड्याचे विशेष महत्त्व आहे. जेव्हा भांडे पवित्र आणि शुद्ध असते तेव्हा देवतेच्या कृपेचा अनुभव अधिक चांगला होतो. तीन. नैवेद्य तासनतास देवतेच्या समोर ठेवू नका. शास्त्रानुसार नैवेद्य देवतेला अर्पण केल्यानंतर तो लवकर ग्रहण केला पाहिजे.
कधीही नैवेद्य तासनतास देवतेच्या समोर ठेवून ठेवणे हे चुकीचे आहे. देवतेला अर्पण केलेला नैवेद्य एक प्रकारचा प्रसाद असतो आणि त्या प्रसादाचा ग्रहण करताना घरातील सर्व कुटुंबियांनी एकत्र येऊन ते घेतले पाहिजे. यामुळे घरात सुखशांती, समृद्धी आणि सकारात्मकता येते. चार. गोड पदार्थ अर्पण करा. देवतेला नैवेद्य अर्पण करताना गोड पदार्थ अर्पण करणे विशेष महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार देवतेला गोड पदार्थ अर्पण करणे त्याला अधिक प्रिय आहे. गोड पदार्थ म्हणजे शंकरपरी, लाडू, खीर, साखर, ताज्या फळांचे रस इत्यादी. गोड पदार्थ देवतेला अर्पण करताना आपली श्रद्धा, प्रेम आणि भक्ती स्पष्टपणे व्यक्त होते. यामुळे देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात शुभ कार्य होतात. पाच. कांदा, लसूण व मांसाहार वर्ज्य करा. शास्त्रात सांगितले आहे की देवतेला नैवेद्य अर्पण करताना कांदा, लसूण, मांसाहार, मद्य व इतर तामसी पदार्थांपासून दूर राहा. विशेषतः शनिवारी किंवा अन्य पवित्र दिवशी देवतेला नैवेद्य अर्पण करताना सात्विक पदार्थ अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सात्विक पदार्थ म्हणजे ते जे पवित्र, शुद्ध आणि निष्कलंक असतात. नैवेद्य अर्पण करताना या गोष्टींचा नेहमी विचार करा. सहा. नैवेद्य अर्पण करताना मंत्र उच्चारण करा. देवतेला नैवेद्य अर्पण करताना मंत्र उच्चारण केल्याने आपल्या प्रार्थनेला अधिक ताकद मिळते. विशेषतः शर्करा खंड खाद्याने दधी क्षीर ग्रथानीच आहार भक्ष भोजमच नैवेद्य प्रतिगृह्यता या मंत्राचा उच्चारण करणे अत्यंत लाभकारी ठरते. यामुळे देवता आपल्या प्रार्थनेला स्वीकारतात आणि आपल्यावर कृपाकटाक्ष ठेवतात. सात. पवित्र जलाचा उपयोग. नैवेद्य अर्पण करताना पाणी ठेवण्याची परंपरा देखील आहे. देवतेला अर्पण केलेला नैवेद्य समोर पाणी ठेवले जाते, ज्याला देवतेची पवित्र ऊर्जा प्राप्त होते. या पाण्याचा उपयोग आपण स्वयंपाकात करू शकतो. ते पाणी अमृतासमान बनते आणि त्याच्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी या पाण्याचा वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. आठ. साधेपणा आणि सात्विकता. नैवेद्य अर्पण करताना तो नैवेद्य साधा आणि शुद्ध असावा लागतो. बाहेरून आणलेले पदार्थ किंवा अत्यधिक मसालेदार पदार्थ शास्त्रानुसार योग्य नाही. नैवेद्य साधा आणि सात्विक असावा लागतो, ज्यामुळे देवतेला त्याचा अधिक स्वीकार होतो. नैवेद्य सादर करताना आपल्या भावना व श्रद्धा शुद्ध असाव्यात. नैवेद्य अर्पणाचे अंतिम नियम.
एक. भावनांचा महत्त्व. नैवेद्यअर्पण करताना भावनांचा महत्त्वाचा भाग आहे. आपली श्रद्धा आणि भक्ती त्या नैवेद्यात समाविष्ट होणे आवश्यक आहे. जेव्हा आपली भावना शुद्ध असते तेव्हा नैवेद्य अधिक स्वीकारला जातो आणि देवतेच्या कृपेचा अनुभव आपल्याला मिळतो. दोन. देवतेला नैवेद्यअर्पण करताना आध्यात्मिक शुद्धता ठेवा. नैवेद्यअर्पण करताना शुद्धता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पूजेच्या संपूर्ण प्रक्रियेत आपली शुद्धता आणि भक्ती ही देवतेला सर्वोत्तम आदर देणारी आहे. नैवेद्यअर्पण करताना आपली मानसिकता शुद्ध असावी आणि ती उच्च दृष्टिकोनावर आधारित असावी. तीन. मध्यान्हच्या नैवेद्याचा प्रभाव. आपण ज्या वेळेस नैवेद्यअर्पण करत आहोत त्याचा देखील महत्त्व आहे. मध्यान्ह म्हणजे देवतेला एक विशिष्ट वेळेत नैवेद्यअर्पण करणे. पूजेच्या एका ठराविक वेळेत नैवेद्यअर्पण केल्याने आपल्यावर अधिक चांगले परिणाम होतात. मंडळी, देवतेला नैवेद्यअर्पण करताना प्रत्येक नियमाचे पालन केल्यास आपल्यावर देवतेची कृपा नक्कीच पडेल. त्यामधून आपल्याला सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती मिळवता येईल. घरातील सर्व कष्ट दूर होऊन आपला जीवन मार्ग अधिक आनंदी होईल. देवतेच्या भक्तीचा रस्ता आपल्याला नेहमी प्रकाशमान ठेवतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि भक्तिमयशक्ती चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या जीवनात देवतेची कृपा असो. धन्यवाद.